जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दरवर्षी कृषी अभयकाच्या माध्यमातून जे काही बी बियाणे असतं तर ते मोफत दिले जातं. आता याच्यासाठी ऑनलाईन अर्ज चालू झाले आहेत, कारण की mahadbt यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता हे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पोर्टल खुलं करण्यात आले आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे याच्यामध्ये जर प्रामुख्यानं पाहायला गेलं तर सोयाबीन असेल, त्याच्यानंतर कापूस असेल, तूर असेल, त्याच्यानंतर मूग असेल, तर इत्यादी पिकांसाठी तुम्हाला 100% अनुदानावर हे ऑनलाईन अर्ज करता येतो. तर मित्रांनो, आता याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत आहे, तो म्हणजे हा जो काही योजना आहे याचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे फार्मर ID असणं अत्यंत गरजेचं आहे का? तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला फार्मर ID अर्थातच जे काही DBTच्या माध्यमातून कोणतेही देणारं अनुदान असेल तर याच्यासाठी तुम्हाला फार्मर ID हे अत्यंत आवश्यक केलेलं आहे आणि हे जर तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला ह्या अनुदानाचा लाभ घेता येतो. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपले कार्ड काढले नसतील तरी आजच आपले कार्ड काढून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांनी कार्ड काढले असेल तर अशासुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे की कार्ड तुम्ही काढले आहे परंतु ते कार्ड अजून माझ्यापर्यंत आलं नाही. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला हे कार्ड तुम्हाला पोस्टाने किंवा इतर कोणत्याही पद्धतीने तुमच्या घरापर्यंत येणार की याची जी काय पूर्ण प्रोसेस आहे तर ती पूर्ण प्रोसेस ऑनलाईन असल्यामुळं हे कार्ड तुम्हाला ऑनलाईन काढून घ्यायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला फार्मर ॲग्रीस्टॅक या साईटवरती जायचं आहे आणि त्या साईटवरती झाल्याच्यानंतर चेक your status यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून तुमचं जे काही फार्मर IDचा क्रमांक असेल तर तो क्रमांक तुम्ही काढू शकता. अत्यंत सोपी पद्धत आहे आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे कार्ड नेमकं कसं काढायचं आणि त्याच्यानंतर या बी बियाण्यासाठी आपण अर्ज कसा करायचा, कारण की स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलमधून देखील याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यानंतर याची अंतिम तारीख असणार आहे 29/6 आणि याच्यानंतर याचे जी काय सोडत असते म्हणजे जी काय लॉटरी पद्धत असते तर ती 1 ते 3 जून या दरम्यान तुम्हाला हे जे काय बियाणं आहे तर हे वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. याच्यानंतर सुद्धा अशा ज्या काही योजना असेल तर या संपूर्ण योजनांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.